एकदा एका घनदाट जंगलात एक शहाण्या कावळा राहत होता. त्याला आपल्या बुद्धिमत्तेमुळे सर्व प्राण्यांमध्ये विशेष मान होता. एकदा त्याने पाहिले की एका गरीब शेतकऱ्याचे शेतातील धान्य चोरून घेतले जात आहे. शेतकरी त्याला पकडण्यासाठी बरेच प्रयत्न करीत होता, पण कधीही यशस्वी झाला नाही. कावळ्याने ठरवले की तो शेतकऱ्याच्या मदतीला येईल. त्याने एक योजना तयार केली. कावळा सुमारे तासाभराच्या अंतरावर ज्या ठिकाणी शेतकऱ्याच्या धान्याची गोदाम होती तिथे बसला. त्याने आपल्या साथीदारांना कावळे बोलावले आणि त्यांना सांगितले, एकत्र येऊन एक खेळ खेळा. जरा आवाज काढा आणि भांडे उचलून झाडावर जा. सर्व कावळ्यांनी कावळ्याच्या आदेशानुसार आवाज काढला आणि भांडे उचलले. त्यामुळे शेतकऱ्याचं लक्ष त्या आवाजाकडे गेले आणि त्याला चोर पकडण्याची संधी मिळाली. तो लगेच धावला आणि चोराला पकडले. शेतकऱ्याने कावळ्याचे आभार मानले आणि त्याने शहाण्या कावळ्याला विचारले, तू इतका चतुर कसा झाला? कावळा हसून म्हणाला, मित्रा, बुद्धिमत्ता आणि संकल्पनाशक्ती एकत्र आल्यास कोणतीही समस्या सोडवता येते. यातून लक्षात येते की योग्य विचार आणि बुद्धिमत्ता वापरल्यास आपण कोणताही अडथळा पार करू शकतो. ही कथा प्रगती आणि विचारशक्तीच्या महत्त्वाबद्दल शिकवते. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या कथा ऐकायला आवडतात ते पण सांगा. धन्यवाद.